देती काय बुकसून टाकेन का का तरी. माझा काचू कुठं आहे? काचू चाकू चाकू
चाकू म्हणते बाबा.
लगा येड्या, तुला पण सांगा येत नाही मी लगा. येड्या जातीला. अगं तुला काय तुमच्या पोरीला नाचा येतंय?
अरे बाया माणसाचा नाद नाही करायचा.
अगं तू गाड्या माणसाचा पण नाच करू नको.
पोरी कधीच माझ्या ऐकणार नाही तुला.
अगं वाघ्या पण कधी नाच ऐकत नाही.
अरे बाबा गबस, कधीच माझ्या ह्या मुलीच्या नादाला लागू नको.
अगं तू पण वाघ्याचा पकड. तुला वाटतंय का मी एकटा बघून माझ्या संग भाऊ पण आलाय, तुला बघायचं आहे का? तसलं काय पुचू पुचू मारायचं झालं? मारायचं असेल तर नेटानं मार. ए आवाज वाढवायचा नाही वाडीत आलाय म्हणून उचलून फेकीन मंडपावर जाऊन. आयला खरंच हानते तिला का? तुला बघायचं आहे काय? ए, त्यांना म्हणावं जसं वाघ्या वाजवल तसं तुमच्या पुरीने नाचलं पाहिजे.
नाद करू नको, नाचणारच.
काय बोलती नाचणार? बोलव बरं त्यांना. हम्म. आयला ही तुमच्या गेलेली दिसती लगा. बायका मारायला लागली मला. एकटाय बघून बघते काय? नवा तुला बघायचं आहे काय?
अरे काय करा, तोंड बोलतोय, अंग मार खातोय.
तुला काय एवढी का मारायला लागली? खरंच मारती मारती. ए तुझ्या आईच्या दिल्लीत पाय तुझ्या, तुला बघायचं आहे काय? ए पॅन्ट का वर सरळ नका. एकुलती एकच, एकुलती एकच आहे बायको मारती काय की घरी गेल्या होतं नाही काय? त्यांना म्हणावं जसा वाघ्या नाचल तसं तुमच्या पोरीने नाचलं पाहिजे. नाही जर नाचलं तर फकड्याची बायको व्हावं लागल.
काय वागोबा, आमच्या मुलीसारखा नाही नाचणार नाही तर आमच्या तिघी ह्या मुलीसारखा नाही नाचला का नाही तर दोघे तुझ्या साड्या धुवून आणायच्या की.
का हो? ए, काय म्हणलं काय म्हणलं? ए, घ्या मागे.
अरे बास्केटमध्ये आठ दिवसाला शिल्लक आहे तर तू याला टाइमच नाही.
तिकडे वड्यात फेकून दे की बास्केट मधलं.
ए
मला कशाला सांगते या? अगं कसं झालं पाहिजे एकदम?
कसं झालं पाहिजे?
जसं वाघ्या नाचल तसं तुमच्या पुरीने नाचलं पाहिजे.
हा नाचणार नाचणार.
का हो मुरळीबाई, पुरींची लग्न झाली ती गाव?
हा ए तुला काय
अहो विचारतोय हो, माझं झालं नाही अजून.
तुझं तरी नाव
फुले बारीक हे तुला पुढं.
ये ना गडे.
कसं आहे?
कसं आहे?
हरतोय थोडा.
हा? अगं तो वाघ्या गाड्याचा अजून डान्स. अगं माझा प्रकार आहे ते प्रकार तुला बघायचं आहे तर थांब, मी आलो पाच मिनिटात.
प्रकार बघ कशी हलते.
करायचं.